कॉलेज ऑफ होम सायन्स निर्मला निकेतनचा स्तुत्य उपक्रम, पाथरज आश्रमशाळेत फुलवली परसबाग. कॉलेज ऑफ होम सायन्स निर्मला निकेतन यांच्यामार्फत किचन गार्डनच्या माध्यमातून स्थानिक भाज्यांची लागवड करून आदिवासी मुलामुलींचे पोषण पातळी वाढणे या योजनेतून प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेण अंतर्गत शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा पाथरज येथील परिसरात परसबाग तयार करण्यात आली आहे. या परसबागेमध्ये शिरावळी, घोसाळी, डोंगर भोपळा, दुधी या वेलवर्गीय भाज्या व भेंडी आदी भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. या परसबागेमध्ये तयार झालेली भाजी उपलब्धतेनुसार आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना जेवणामध्ये दिली जाते. निर्मला निकेतन रिसर्च युनिट या योजनेअंतर्गत पाथरज शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे वजन, उंची, पोषण तत्वाबद्दल माहिती देणे, पोषण तत्व असलेल्या भाज्यांची रेसिपी बनवण्याचे प्रात्यक्षिक, रानभाज्यांची माहिती व जेवणातील उपयोग असे उपक्रम राबवले आहेत. कॉलेज ऑफ होम सायन्सच्या व्यवस्थापिका नोयला डायस यांचे मार्गदर्शन व प्रकल्प संशोधक डॉक्टर रत्नराजे थाळ, रिसर्च फील्ड वर्कर टी टी दाबणे, परसबागेचे gardener Shri Vijay Lohkar, कॉलेज ऑफ होम सायन्स निर्मला निकेतन research centre टीमच्या माध्यमातून सुरू असून पाथरज आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री आर ए चव्हाण, अधीक्षक श्री आर पी माने तसेच आश्रमशाळेचे कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
मुख्याध्यापक, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा पाथरज, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. या आश्रमशाळेत निर्मला निकेतन होम सायन्स कॉलेज मुंबई आणि शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पाथरज यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्याची पोषण पातळी वाढवण्यासाठी शाळेमध्ये किचन गार्डन या मोकळ्या जागेमध्ये करण्यात आलेला आहे आणि शाळेमध्ये शिराळी, दुधी, घोसाळी, भेंडी याची लागवड करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी आणि निर्मला निकेतनचे कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने परिश्रम घेऊन या भाजीपाल्याची लागवड करून याचं पोषण करणे वाढवणे हे काम केलेलं आहे आणि सदर भाजीपाल्याचा वापर आमच्या विद्यार्थ्याच्या जेवणामध्ये केला जातोय आहे आणि लावलेला भाजीपाला आहे, याचा विद्यार्थ्याच्या पोषण पातळीमध्ये चांगला असा उपयोग होतोय. आणि ही जी योजना तीन वर्षासाठी या आश्रमशाळेमध्ये सुरू करण्यात आलेली आहे, यावर्षी दुसरं वर्ष आहे. तर गेल्या वर्षी देखील याचा फायदा विद्यार्थ्यांना झाला होता आणि यावर्षी देखील विद्यार्थ्याची पोषण पातळी वाढवण्यामध्ये, त्यांची इम्युनिटी वाढवण्यामध्ये या नैसर्गिकरित्या वाढवण्याचा उपयोग होत आहे. म्हणून मी या निर्मला निकेतन होम सायन्स कॉलेजचे आभार मानतो आणि त्यांच्या टीमचे देखील आभार मानतो.